सातव्या वेतन आयोगानुसार ज्या उच्च अधिकाऱ्यांची वेतन श्रेणी वेतन स्तर एस थर्टी व त्यापेक्षा अधिक आहे, अशा उच्च अधिकाऱ्यांना त्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्र ए सी बसवण्याची मुभा संदर्भीय शासन निर्णयान्वये प्रदान केलेली आहे. तथापि आमच्या असे निदर्शनास आले की बरेच अधिकारी सदर वेतन श्रेणी येत नाहीत व त्यात बसत नाहीत, तरी देखील त्यांच्या दालनामध्ये वातानुकूलित यंत्र ए सी बसवले असल्याचे प्रत्यक्ष भेटीमध्ये दिसून आलेले आहे. जिल्ह्याचे सर्वोच्च म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना तसेच प्रत्येक कार्यालयात जाऊन मनसेतर्फे निवेदन देण्यात आले की प्रत्येक कार्यालयाची आणि कार्यालय प्रमुखांची आणि त्यांच्या दालनातील वातानुकूलित यंत्र ए सी संदर्भित शासन निर्णयान्वये आदेशित आदेशित केल्यानुसार विहित मार्गाने बसवला आहे का, याची सविस्तर चौकशी होणे अत्यंत गरजेचे आहे. याबाबतची मागणी या संदर्भात सतत पाठपुरावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत केला. याबाबत प्रशासकीय इमारतीतील सहदुय्यम निबंधक वर्ग एक रजिस्ट्री कार्यालयातील अधिकाऱ्याने स्वतःहून नियमबाह्य वातानुकूलित यंत्र ए सी काढून टाकले. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास उर्फ सोनू लाहोटी, जिल्हाध्यक्ष रुपेश देशमुख, मनविसेचे जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, मनविसेचे शहर संघटक श्रीकांत पाटील, अविनाश गायकवाड, खंडू राऊत, ओंकार कदम, ज्ञानेश्वर वाकळे, यशपाल गायकवाड, श्याम कांबळे, आशिष भावे, श्रीकांत घाटे आदी पदाधिकारी तथा महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
प्रोफेसर नामदेव जाधव सर अ, पुण्याचे आहेत ते आणि ए सी संदर्भात त्यांनी अ, एक अ, शासनाचा जी आर घेऊन अ, की वेतन श्रेणी एस थर्टीच्या पुढं जे कोणी अ, अधिकारी कर्मचारी आहेत, फक्त त्यांनाच ए सी लावण्याची मुभा आहे. मग त्याचं मी ते सगळं जी आर आणि प्रत्येक निवेदन अ, ज्या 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 कार्यालयात ए सी आहे, कलेक्टर ऑफिसपासून अ, बाकी सगळे ऑफिस असे वीस पंचवीस कार्यालय आहेत, तिथं मी निवेदन दिलेले आहे आणि त्यांना पंधरा दिवसाची वेळ दिलेली आहे. पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आम्ही एक तर तुम्ही ए सी काढा, नाही तर आम्ही आंदोलन करू, असा इशारा दिला होता. त्या पद्धतीनं एक निवेदन अ, सहजिल्हा निबंधक वर्ग एक म्हणजे रजिस्ट्री कार्यालय परभणी प्रशासकीय इमारत येथील इथं सुद्धा निवेदन दिलं होतं. काल विचारणा करण्यात आल्यानंतर अ, आदरणीय इथं कल्याणकर साहेब होते रजिस्ट्रार त्यांचे, आणि त्यांनी हे मान्य केलं की हो, आम्ही ए सी लावू शकत नाही. त्या अनुषंगाने आज स्वतःहून त्यांनी हा ह्या कार्यालयातील त्यांच्या कार्यालयातील ए सी हा काढून घेतलेला आहे.
अच्छा.
तर या यांच्या खऱ्याखुऱ्या आंदोलनाचं हे यश आहे असं इथं म्हणायला वावगं ठरणार नाही.
अनेक.